माझा घात अति बळीराम दूत याचा निपांत करीन.
हनुमंतराय विचार करतात की हा साधू मला मारण्याकरिता इथे आलेला आहे, माझा घात करण्याकरिता इथे आलेला आहे, आता याचा मी निपातच केल्याशिवाय राहणार नाही.
ऐसे बोलून कपिंद्र आला राक्षसा समोर, बोल बोलून निष्ठुर सोय वानर सरसावला.
आणि असं बोलून हनुमंतराय काळनेमीच्या समोर आला.
अरे पापी निशाचर जनी पळसी दुराचरा, तुझी या करीन मी संहार कपटाचा रा सांडी परते.
अरे पाप्या काळनेम्या, तू आता इथून लवकर पळून जाशील, परंतु मी आता तुझा संहार करणार आहे. तुझा कपट सांडून दे आणि ज्या अवस्थेत आहेस त्या अवस्थेत माझ्या समोर ये.
ऋषी रूप धरुणी तापस करू आलासी छळनास, आता होई सावकाश करी युद्धास निज बळे.
ऋषीचं साधूचं रूप धरून तू माझ्या समोर छळण्याकरिता आलेला आहेस का? तू मला छळण्यासाठी आलेला आहेस, परंतु तू ज्या वेशात असतोस त्या वेशात माझ्या समोर ये आणि माझ्यासोबत युद्ध करण्यासाठी सज्ज हो, असं हनुमंतराय म्हणतात.
माझे नी हाते त्वरित आजिन वाचसी जीवे जित, ऐसे जाणून निश्चित करी पुरुषार्थ निज बळे.
आज तू माझ्या हातून वाचणार नाहीस, आज मी तुझा घात करणार आहे, तुझा निपात करणार आहे, तू युद्धासाठी सुसज्ज हो.
ऐसे बोलता मारुती सरसावला राक्षस मूर्ती, रणी जिंकावया कपी प्रती साटोप चित्ती मांडिला.
आणि असं हनुमंतरायाने खळबळून बोललेले ऐकून काळनेमी राक्षस हनुमंताबरोबर लढण्यासाठी तयार होतो.
एकोणी कपीचे उत्तर काळनेमी निशाचर, धरती विक्राळ शरीर अति भ्यासुर भासत.
हनुमंतरायांचे बोलणे ऐकून काळनेमी राक्षसाने अकराळ विकराळ रूप धारण केले आणि हनुमंतरायांसमोर आता अति भयानक रूप धारण करून उभे राहिले.
दश योजने वाढला उंच आडवा योजने पाच, माथाचे उभारले कच जैसे वृक्ष शूळ प्राय.
आणि काळनेमीने मोठे रूप धारण केले. उंच दहा योजने व आडवा पाच योजने वाढला. एक योजन म्हणजे चार कोस, म्हणजे किती लांब झाला तो?
दहा चौक चाळीस, पाच चौक वीस. हा,
चाळीस वीस कोस तो उंच वाढला.
रुंदी वीस, रुंदी चाळीस, उंची वीस
रुंदी चाळीस आणि उंची वीस एवढे योजन झाले ना कोस, बरोबर.
आणि उंची वीस. योजन म्हणजे कोस.
आटई दाडा समसमित माणसाचे चाकळे आत, चगळी अशुदे निथळत कैसा व्यास भासत भयासुर.
आणि त्याच्या मोठ्या तोंडामध्ये आठ दाढा दिसत असून त्या त्या आठ दाढांमध्ये रक्तांच्या मासाचे गोळे दिसू लागले.
भोवया तळी बुबुळे खोल, जैसे दगदगीत इंदळ, तैसे दिसती नेत्र गोळ अतिविक्राळ आकृती.
आणि भुवईखाली असलेले डोळे हे धगधगीत इंगळासारखे म्हणजे तापलेल्या विस्तवांसारखे दिसू लागले.
जैसा मेघ गडाडीला तैसा निशाचर गर्जिनला, कोलीत घेऊन धाविनला हनुमंत दृष्टी लक्षुनी.
काळनेमीने ढगांसारखी गडगर्जना केली आणि समोरच्या महाकुंडात जळत असलेले कोलीत घेऊन हनुमंताचा वेध घेऊन अंगावर धावत आले.
प्रताप देखुनी निशाचरी वेगी वाढला कपी केसरी, दहा योजने गगनांतरी उसळूनी दूर चालिला.
आणि त्याचा एवढा प्रताप पाहून हनुमंतराय ही त्या काळनेमीच्या समोर दहा योजने वाढले.
जैसा तापला लो गोळा तैसा परतला गोळा अंगुळा, सवेग चालिला सबळ जैसा कल्लोळ अग्नीचा.
ज्याप्रमाणे लोखंडाचा गोळा आगीने तापून लाल बुंद व्हावा त्याप्रमाणे हनुमंत ज्या वेगाने आकाशात उसळले होते.
लक्षुनिया निशाचर उडी घातली सत्वर, झाले शतचूर्ण शरीर कपी भारवरी पडता.
आणि हनुमंताने काळनेमीच्या अंगावर वेगाने धाडकन उडी मारली. हनुमंतरायाच्या धडाक्याने काळनेमीचे शरीर शेकडो तुकडे होऊन त्याच्या शरीराचा चुरा झाला.
तरी राक्षसा तुरबळी आक्रंदे दिदली आरोळी, कपी तुझी युद्ध समेळी मी रांगोळी करीना.
हनुमंताच्या अंगावर पडलेल्या धूळ ओझ्याने काळनेमी मरणप्राय झाला.
ऐसे बोलता राक्षस भूमी आदळला कर्कश, निदा उठिला बहुवस पर्वतेश दनानिला.
आणि अकराळ विक्राळ प्रकारचे काळनेमीच्या मुखातून आवाज येऊ लागले आणि अशी गर्जना करत करत तो राक्षस काळनेमी जमिनीवर कोसळला.
शब्द झाला त्यात गंधर्व होते निद्रिस्त, ते उठून यातेत सैरा धावत पर्वती.
आणि काळनेमीच्या राक्षसाच्या कोळस कोळशाने द्रोणागिरी पर्वतावर मोठा आवाज झाला. ध्वनी प्रतिध्वनी उमटले. या आवाजाने त्या पर्वताचे राक्षस रक्षण करणारे गंधर्व जे झोपले होते ते सर्व गंधर्व जागे झाले.
दणका उठला दुर्धर जागे जागे झाले सत्वर, घेऊन या शस्त्रास्त्र पर्वतेंद्री शोधिती.
आणि त्या पर्वताची राखणदारी करणारे जे गंधर्व होते ते सर्वजण हातामध्ये शस्त्रास्त्र घेऊन युद्धासाठी सुसज्ज झाले.
तव देखिला कपी केसरी भवत वेडिला समग्री वर्षात अतिशास्त्रात्री निजा निशी माझी चो चोरी केवी करसी.
आणि त्या गंधर्वांना असं वाटू लागलं की आपल्या पर्वतावरती कोणतरी चोर आलेले आहेत आणि अशा प्रकारे हनुमंतरायांना चौकडून सर्वांनी घेरून घेतलेलं आहे.
तू कोण कैसा कोण आहेसी मध्यरात्री कालासी पर्वती सैरा विचारसी आज्ञा कोणासी पुसली.
आणि त्या पर्वतावरील गंधर्व हनुमंतरायाला विचारू लागतात की तू कोणाच्या आज्ञेवरून इथे आलेला आहेस, तू कोण आहेस आणि कशासाठी इथे आलेला आहेस?
निशी मध्यान्ह अंधारी तू चरिसी गिरी शिखरी पर्वताकार शरीरी कोण धरेवरी पडिलासे.
एवढा मोठा पर्वतासारखा आकार घेऊन तू इथे आलेला आहेस, एवढा एवढ्या रात्री तुझं काय काम आहे इथं, कशासाठी आलेला आहेस असे प्रश्न विचारू लागतात.
एक म्हणती पुसता काय धरा बांधा हात पाय मध्यरात्री विचारत आहे तस्कर होय सर्वथा.
धरा बांधा हाता पाय मध्यरात्री तस्कर
एक जण म्हणतं काय विचारता ह्याला, तू कुठून आलास काय नाही, धरा ह्याला आणि बांधा, काय विचारतात तुम्ही?
निम्या चालय काय महाराज आहे का बांधा
ऐसा करती कल्लोळ मिनले संभवते सकळ ते देखुनी गोळांगुळ मधुर बोल बोलते.
आणि अशा प्रकारचा हाहाकार हाहाकार मातला आणि त्यावर हनुमंतराय अतिशय गोड मधुर शब्दांनी बोलू लागतात.
वाचण्यासाठी गोदावरीताई बालाजी पांचाळ.
जंबू द्वीपाचे दक्षिणा कोणी किष्किंधा से राजधानी सुग्रीव राज चुडामणी तये स्थानी नांदत.
वाचण्यासाठी उर्मिला पांचाळ.
सर्व गंधर्वांनी हलका मातवलेल्यावर हनुमंतराय अतिशय नम्रपणे त्या प्रश्नांचं उत्तर देत म्हणतात, जम्बू नावाचे द्वीप अर्थात बेट आहे, त्याच्या दक्षिण दिशेला किष्किंधा नावाची राजधानी आहे, तिथे सर्व राजांचा राजा शोभेल असा सुग्रीव राजा राज्य करीत आहे.
हा चल द्या चल द्या चल द्या येऊस तर माणूस वर येईपर्यंत चालू ठेवायचा.
त्यासी सख्या श्रीरामेसी स्वामी मानी श्रीरामासी तन मन अर्पिले भक्तीसी वानरासी अति प्रेमे.
आणि त्या किष्किंधा नावाच्या राजधानीमध्ये सर्वजण प्रभू श्रीरामांना खूप मानतात, ते सर्वांचे देव आहेत म्हणून त्या वानरांचे सर्वांचं प्रेम त्या श्रीरामांवरती आहे.
वाच वाच.
राम रावणाचे रण युद्ध झाले अति रावणे ब्रह्मशक्ती सोडून बंधू लक्ष्मण पाडिला.
आणि त्या किष्किंधा नावाच्या नगरीमध्ये राजा राम प्रभूंचं आणि रावणाचं युद्ध लागलं आणि त्या युद्धामध्ये रावणाने रामांचा भाऊ श्री लक्ष्मणराज यांना ब्रह्मशक्ती सोडलेली आहे, म्हणून त्या कारणासाठी मी इथे आलेलो आहे असे हनुमंतराय नम्रपणे त्या गंधर्वांना उत्तर देतात.
पुंडलिका वरद हरी विठ्ठल,
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय, हनुमान की जय, एकनाथ महाराज की जय.
राजा रामचंद्र महारुद्र, शांती ब्रह्म एकनाथ महाराज के, प्रभु विश्वकर्मा भगवान के.
वाचावया सौमित्राशी नेऊ आलो
औषधीशी.
औषधेशी, विघ्न न करावे आमाशी, नमन तुम्हाशी मी करीतो.
आणि हनुमंतरायांना लागलेल्या ब्रह्मशक्तीला मी त्यांना वाचवण्याकरिता इथे औषधी नेण्यासाठी आलेलो आहे आणि नम्रपणे मी तुमच्या समोर हात जोडून विनंती करतो की कसलाच अडथळा न आणता मला इथून औषधी घेऊन जाऊ द्या.
उद्या येता गबस्ती प्राण सांडिला उर्मिलापती, म्हणून औषधी मध्यरात्री नेऊ निश्चिती मी आलो.
आणि ती ब्रह्मशक्ती काही साधी सुधी नाही, ती सूर्य उगवण्याच्या अगोदर जर त्या ब्रह्मशक्तीवर उपचार केला तर त्यांचा प्राण कदाचित वाचू शकतो, म्हणून त्या कारणाकरिता मी एवढ्या मध्यरात्री इथे आलेलो आहे.
सुग्रीवे सहित वानर सकळ श्रीरामाचे किंकर, माझे नाम हनुमान वीर, मार्ग सत्वर मज द्यावा.
आम्ही आमचे राजे सुग्रीवांसह सर्व वानर त्या श्री प्रभू रामचंद्रांचे सेवक आहोत, त्यात माझे नाव हनुमंत आहे असे हनुमंतराय बोलतात.
स्वामी कार्य साधिता पूर्ण सर्वता करू नये विघ्न, मार्ग सत्वर.